प्रेयसीचं लग्न झालं तेव्हा मैत्रिणीला म्हटलं, माझी मदत कर थोडी, मला तुझ्यासोबत. अगोदर तर मैत्रीण नाही म्हणाली, पण ती मला बोलली की किती पैसे देणार मला. नंतर मैत्रिणीसोबत रोज. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जवळपास एक वर्ष रिलेशनशिपमध्ये राहून शेवटी प्रियंकाचं लग्न दुसरीकडे ठरलं आणि तो दिवस माझ्यासाठी खूप नाराजीचा होता. आता प्रियंका मला कधीच भेटणार नव्हती. मी उदास होऊन बसलो होतो. मी मानव. जेव्हा मी प्रियंकाला पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हापासून ती मला पसंत पडली होती. तिला एक दोन वेळा मी तसं बोललो, पण तिने मला नकार दिला. काय करावं मला तर काहीच समजेना. एक दिवस प्रियंकाला मी पूजासोबत बघितले. पूजा माझी मैत्रीण होती. आम्ही अगोदर कॉलेजला सोबत होतो. मी पूजाला नंतर भेटलो आणि प्रियंकाबद्दल तिला विचारले आणि मी पूजाला सांगितले की प्रियंका मला आवडते. थोड्याच दिवसात प्रियंकाचा नकार होकारमध्ये बदलला आणि आमचं प्रेम सुरू झालं. मी पूजाचे खूप आभार मानले, कारण तिचं योगदान खूप होतं प्रियंकाच्या होकारामध्ये. प्रियंका आणि मी आता रोज पण भेटत होतो. आमचं नातं एवढं घट्ट झालं होतं की तिला माझ्याशिवाय करमत नव्हतं आणि मला तिच्याशिवाय करमत नव्हतं. आम्ही रोज भेटाय भेटायचो. आमच्यामध्ये तर ते सर्व. आमच्या रिलेशनशिपला एक वर्ष झालं होतं आणि नंतर मला वाईट बातमी मिळाली. प्रियंकाच्या घरच्यांनी तिचं लग्न दुसरीकडे ठरवलं. मला जसं हे कळालं मी उदास होऊन बसलो होतो. प्रियंकाने मला फोन करून सांगितले की ती मला आता कधीच भेटणार नाही आणि ती दुसऱ्या गावी निघून गेली होती. मला तर करमेना. सर्व आठवत होतं, तिच्यासोबत फिरणं, भेटणं, सर्व काही. एक महिना मी तर उदास होतो, पण मला आता तसला विचार येत होता, कारण जेव्हा प्रियंका होती तेव्हा तर कधी पण प्रियंकासोबत, पण आता मला प्रेयसी नव्हती आणि काहीही नाही. पूजाला बघून मला परत तसली आठवण आली आणि मी कसलाही विचार न करता पूजाला बोललो, पूजा माझी मदत कर ना थोडी. पूजा म्हणाली, कसली मदत करायची तुझी? मी पूजाला बोललो, मला तुझ्यासोबत पूजाने तर समोरचं ऐकलं पण नाही. तिला सर्व समजलं आणि ती नाही म्हणाली होती. मी रोज पण तिला विचारत होतो आणि ती नाही म्हणायची. पण एक दिवस ती माझ्याकडे आली आणि म्हणाली, मला किती पैसे देणार तू? मला खूप काम आहे पैशाचं. ती जेवढे बोलली तेवढे पैसे मी तिला दिले आणि तिने पण त्या बदल्यात. पूजा आता मला रोज भेटायची आणि जेव्हा तिला मदत हवी तेव्हा मी तिला मदत करायचो आणि ती मला मदत करायची. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.